नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णवव्या जयंतीनिमित्त व स्त्री आधार केंद्र पुणे यांच्या एक्केचाळीसव्या वर्धापन दिनाच्या अनुषंगाने आज पुण्यामध्ये राज्यातील महिलांची कार्यशाळा महाराष्ट्र साहित्य परिषद यांच्या सभागृहामध्ये पार पडली. यावेळी राज्यातील विविध जिल्ह्यातील अनेक महिला संघटनेच्या प्रतिनिधी तसेच कार्यकर्त्या उपस्थित होत्या. या बैठकीमध्ये विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी चौथ्या महिला धोरणाच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने विविध सामाजिक संस्थांच्या महिला प्रतिनिधींचे चार गट स्थापन करणार असल्याचं सांगितलंय. या बैठकीमध्ये Shrimati Mini Bedi, development supports team आणि शिरीष फडतरे, उपाध्यक्ष, Marathi global chamber of commerce industries and agriculture, Shrimati Sudha Kothari, Chaitanya संस्था, सरदार कार्यकारी विश्वस्त नवनिर्माण न्यास यांनी आपले विचार यावेळी मांडले आहेत. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER न्यूज.